उपवास वगैरे सोडला आणि आज मला खूप दम लागला होता बरं का. आज जेव्हा मी स्कूलमधून मुलांना घेऊन येताना दम लागला होता, कारण भरपूर मी हसले ना, त्याच्यामुळे मला खॉक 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 नुसतं होत होतं. तर काल आम्ही गेलो होतो, रूम बघायला गेलो होतो आणि रूम बघायला गेल्यानंतर छान वाटलं, मस्त वाटलं, तुम्हाला आवडला. सगळ्यांनी मला विचारले की कुठं आहे रूम, असं आहे तसं. तर सांगते कुठं आहे तो. तर त्याच्या अगोदर मी सांगते की मला एक काल कमेंट आली होती की नाही का, प्रिशा आमच्यासोबतच होती काल. तर त्याच्यामुळे काल एक कमेंट आली की नाही का, रुपाली गेली का, मुलींना सोडून गेली का, कारण तिचे ते व्हिडिओ आत्ता सध्या काढत नाहीये आणि अगोदर अगोदर तिचं चाललं होतं काहीतरी आणि त्यातच ती म्हटली होती की मी नगरला चालले असं तसं ती बोलत होती. तर त्यानंतर मग तिने काय व्हिडिओच नाही काढले, तिने बॅग वगैरे भरलेली तेवढं हे केलेलं आणि त्यानंतर व्हिडिओ काही शूट नाही केले. कानात हसते. तर सगळ्यांना वाटू शकतं की रुपाली कुठे आहे, काय आहे, का नक्की गेली का नगरला किंवा काय, किंवा ती व्हिडिओ का नाही काढत, किंवा खरंच मुलींना सोडून गेली आहे का. तर मुलींना सोडून जायला आता ती हे कारण ती तुम्ही तू ह्याचं उत्तर ती ती स्वतः देईल. होय का, का व्हिडिओ नाही काढते? पोरींना सोडून गेली, पोरींना सोडून जाती,
काय चाललंय? हा. हम्म, जाणार आहे आता काही दिवसांनी.
जाणार आहे का?
हा, पण आज काय विचारताय तुम्ही?
अगं काल एक कमेंट आली होती, काल एक कमेंट आली, म्हणली म्हणल्या की रुपाली पोरींना सोडून गेली का माहेरी एकट्यांना.
हम्म हम्म हम्म. हा होय.
हा
मी व्हिडिओ पोस्ट करत नाही म्हणून त्यांना असं वाटलं असं.
हा, तू व्हिडिओ आता सध्या पोस्ट नाही ना करतेस.
हा.
जेव्हापासून ते तो व्हिडिओ बॅग भरून जायचं चाललं होतं तेव्हापासून व्हिडिओच नाही काढले. मग त्यांचा समज होऊ शकतो की तू गेली का काय.
नाही का?
आणि त्यात प्रिशा कधीच नाही तुला सोडून येताना आमच्या बरोबर आली होती प्रिशा, आईंबरोबर.
हम्म, बरोबर. हम्म हम्म हम्म.
तर त्याच्यामुळे वाटू शकलं, हम्म वाटू शकतं की ते तू गेली का काय.
त्यांना गैरसमज झाला असेल. कस काय प्रिशा राहती असं.
हा, आणि तू बोलली होती ना की मी पोरींना सोडून जाणार आहे.
हा, बोलले होते, खरं होतं हे. पण मी आता सध्या व्हिडिओ नाही करत ते. कारण काहीतरी कारण झाले. सांगन लवकर काय कारण आहे, सध्या तर नाही सांगू शकत.
ठीक आहे. तर आज माझ्याकडे पण खूप दिवसांनी आली ती, म्हणजे मी तिकडं गेले होते.
आठ दिवसानंतर आले.
हा, मीच गेले होते तिकडं, म्हणजे आमची चालता चालता भेट झाली. समीक्षाला घ्यायला मी गेलते आणि ती प्रिशा प्रांजलला सोडून येत होती. तर त्याच्यामुळे आणि त्यात मला मोबाईलचं पण काय करायचं होतं, त्यामुळे आम्ही भेटलो आणि मग गेलो आम्ही. तसंच मी आईंकडे गेलो आणि आईंना आणि ह्यांना घेऊन मग मी इकडं आले. म्हणलं खूप दिवस झाला आले नाही. रुपया समीक्षाचं असं असायचं की तिचं जेव्हा एक्झाम चालू असायच्या तेव्हा तिला असं वाटायचं की अरे कोणच नको, मला फक्त एकांत पाहिजे अभ्यास करायला. आणि त्याच्यामुळं मग पोरांचं डिस्टर्ब व्हायचं, त्याच्यामुळं मग रुपाली आलीच नव्हती आठ दिवस.
हम्म.
मग ती नाही इकडं माझ्या व्हिडिओमध्ये नाही, ती स्वतः पण व्हिडिओ नव्हती काढत, त्याच्यामुळे पण हा म्हणजे नाही का गैरसमज होऊ शकतोय की रुपाली सोडून गेली का असं कसं.
गैरसमज झाला.
म्हणजे आपण किती जरी बोललो तरी लेकरांना सोडून आपण कसं काय जाऊ शकता ना, कसा पाय उचलू कसं शकता, असा नाही उचलू शकत.
तेच ना.
किती काही पण राग येऊ दे, काही पण होऊ दे,
अशी पोकळ धमक्या देत असते मी.
पण पोरांना सोडून नाही जाऊ शकत, नाही तो धडाच नाही होऊ शकत.
हम्म.
घेऊन जाऊ शकते पण आपलं पोरांना इथंच ठेवा आणि मी जाते असं नाही ना, रागाने तर नाहीच जाऊ शकत.
नाही जाऊ.
आता मी एवढ्या दिवसातून मी कर्जतला दोन पोरांना कितीतरी दिवस म्हणजे पहिल्यांदाच ठेवून गेले असेल वेदांतला, ते कारण होतं म्हणून, आणि ते पोरं थोडेसे मोठे झाले होते म्हणून कळतंय त्यांना, सांगितलं होतं त्यांना, तर त्यांना कळलं तर म्हणले ठीक आहे.
पण आता पोरामध्ये हा कळतंय आता.
तरी पण ते सारखं सारखं बोलायचे की हा सारखे सारखे म्हणायचे की मम्मा कधी येणार तू, व्हिडिओ कॉल करायचे किंवा आम्ही कधी येणार आहे तिकडं, सारखं सारखं त्यांना असायचं.
व्हिडिओ कॉल असायचा.
आणि आई ते होते त्याच्यामुळे काय नाही, गोडीतमध्ये काय नाही वाटत ना, दोन दिवस म्हटलं होतं आणि त्यानंतर एक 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 दिवस वाढत गेला.
हम्म.
नाहीतर मग आठ दिवस असं म्हणलं असतं ना मला आठ दिवसच जायचं, मी पोरांना घेऊन गेले असते, मलाच नव्हतं माहिती जायचं होतं, मला लगेच यायचं होतं. तर असं कोणतीच आई ना विचार करू शकत की पोरांना आता इथं ठेवते आणि मी जाते. आपण किती बोललो तरी नाही होऊ शकत, होते का?
नाही नाही.
<laughs> नाही, क- कधीच नाही होणार. आमच्या आमच्या आईने तर आम्हाला कधी नाही सोडलं एकट्यांना, कधीच नाही.
कधीच नाही, मम्मीने पण नाही आमच्या.
हा कधीच नाही, घेऊन सोबत घेऊन जायची, नाहीतर मग लगेच यायची.
चला हा मग हो मग.
हा आणि नाहीतर मग कुठं गेली काय कार्यक्रम वगैरे असला गेली की संध्याकाळी माघारी, असं असायचं. आता पण तसंच आहे, आता पण सोबतच मी बारामतीला असले ना, ती चालली कुठं मी पण येणार, <laughs> ती कुठं चालली मी पण येणार तुझ्या बरोबर, नाहीतर मग तू चल माझ्या बरोबर, दवाखान्यात म्हणलं तरी नाही तू चल माझ्या बरोबर, असं असतं.
<laughs> हा. नाही नाही गेले, व्हिडिओ नाही करत आहे.
त्याच्यामुळं मग हा येईल तिचे पण व्हिडिओ येतील का, तिला थोडासा ब्रेक दिला घेतलाय तिने, येतील तिचे पण.
खरं.
असं आहे की थोडी का बंद करून टाकलेत असं नाही,
सध्या सध्या हम्म.
<laughs> सध्याला थोडासा ब्रेक नाही का नाही. तर चला हेच कारण होतं. आज भरपूर एन्जॉय केला म्हणा आम्ही, लय हसलो, त्यामुळं मला फार हे झालं, <laughs> दम लागला पोरांना आणता आणता.
दम लागला.
तर आता चला चहा वगैरे पिणार आहे आम्ही मस्तपैकी.
जायचंय पटकन, पाऊस थांबलाय तोवरच, नाही तर पावसात जावं लागेल.
हम्म चला आता आम्ही पितो चहा वगैरे, तुम्ही पण या प्यायला चहा. चला चला टाटा.
आओ चाय पिऊन.
चला चाय पियेंगे हम तो चाय पियेंगे. आणि प्रिशा आली ना, ह्याला काय होतं काय माहिती, अंगात शक्तीच संचारते, नुसतं पळत राहतो इकडून तिकडं. आणि हिला पण मगाशी किती शांत बसले होते, आता कशी वरडायला लागली जोरदार.
ओरडते आता, खेळती दादा बरोबर.
आणि दादा, दादा कुठे आहे दादा?
दादा कुठे?
अगं, एवढं वरडते ते
कोण आहे, नितीन आहे का?
नाही. व्हिडिओ.
किती वाजले तुझं?
नाही.
नाही, धिंगाणा धिंगाणा चालू आहे, धिंगाणा भरपूर. आता इथे मी चहा ठेवलाय, झालाय चहा मस्त. चहा वगैरे देते. बिस्किटच्या पुडे पण आणलेले आहेत. आम्हाला पार्लेजी, आम्हाला पार्लेजीच आवडतो आणि मुलांना हा मारीगोल्ड, त्यांना मारीगोल्ड आवडतो म्हणून. तर आज पाऊस, दिवसभर पाऊस होता. चहा वगैरे देते. तर चला आपण भेटतच राहूया पुढच्या व्हिडिओमध्ये, सांगते तुम्हाला. पोरांनी इथं मंचुरियन खाल्लंय, शेव तशीच त्या किचन ओट्यावर ठेवून दिली. चला बाय बाय. अरे रुपाली बाय बाय कर ना.
Bye Bye.
Bye tata.